सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 79 क्विंटलची. कमीत कमी दर 7350 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 रुपये, तर सर्वसाधारण दर 7400 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक 1680 क्विंटलची. कमीत कमी दर 7650 रुपये, जास्तीत जास्त दर 7910 रुपये, तर सर्वसाधारण दर 7815 रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक 1054 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 88 क्विंटलची. कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये, तर सर्वसाधारण दर 7650 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा.